केलेले आहे. कशा प्रकारचं हा आयोजन आहे, किती स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे?
आज इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण रनर्सच्या माध्यमातून आयमेथॉन 4चं आयोजन केलं आहे. यामध्ये 4,500 लोकांनी स्पर्धेत भाग घेतला. त्यामध्ये Maharashtra तले जे स्पर्धक आहेत प्लस भारतातले इतर राज्यातले जसं केरला, बँगलोर, जम्मू काश्मीर, पंजाब इकडनं पण लोकं आलेले आहेत आणि उत्कृष्ट प्रतिसाद आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण लोकांमध्ये फिटनेसबद्दल जनजागृती तर करतोयच, प्लस या माध्यमातून आपण सामाजिक काम पण करतोय की आपण सजग फाउंडेशन जे आहे, जी अंडर प्रिव्हिलेज मुलांसाठी काम करते, जे रिक्षावाले मुलं, जे गरिबांची मुलं, या मुलांसाठी शिक्षणाचे काम करतात. या स्पर्धेचा जो काही निधी असेल आपण या सजग चॅरिटेबल ट्रस्टला देणार आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत की कल्याणकरांनी याला भरभरून प्रतिसाद दिला आहे. आम्हाला असं वाटतं की ना आपण आरोग्याविषयी खूप जनजागृत झालेलो आहोत, कारण मागच्या वर्षी आमच्याकडे 3,500 लोक होते आणि यावर्षी 4,500 झाले. तर ही स्पर्धा अशीच आपण पुढे साजरी करत राहू आणि मी सर्वांचे खूप आभार मानतो.